अवधूत चिंतन श्री gurudevdutta श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, हा संदेश तुमच्या समोर आला आहे तो निव्वळ योगायोग नाही. जर तुम्ही हे पाहत असाल तर तुम्हाला दोन ते तीन दिवसात खूप मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. हे वगळण्याचा धोका तुम्ही पत्करू नका. देव तुमचे आजारपण, दारिद्र्य, चिंता आज जाळून टाकणार आहे. हा देव इतरांसारखा फसवणारा देव नाही. पुढील पाच मिनिटे तुमच्यासाठी खूप अनमोल आणि आनंददायी असणार आहेत, कारण देव तुमच्या जीवनात अनमोल असे, अमूल्य असे बदल करणार आहे, ज्याची तुम्ही आतापर्यंत वाट पाहत होतात त्यापेक्षाही अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देवाने तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनविण्यासाठी निवडले आहे. स्वीकार असल्यास श्री स्वामी समर्थ असे कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही खूप दिवस वाईट काळात राहिला आहात. आता तुमच्या आयुष्यात प्रेम मिळवून आनंद होण्याची पाळी आली आहे. तुमच्यासाठी एक दरवाजा आता उघडला जाणार आहे, जे तुम्हाला समृद्धीकडे नेऊन जाणार आहे. हा संदेश तुमच्या समोर येणे हे एक लक्षण आहे. सारं ब्रह्मांड तुमच्यासाठी काम करत आहे. स्वर्ग तुमच्याबद्दल संभाषण करत आहेत, बोलत आहेत. देवाने तुम्हाला नियुक्त केले आहे, ते ठीक होईल. अधिक सुधारित योजना तुमच्या आयुष्यात आता भरभरून चमत्कार आणणार आहेत. येणारा उद्याचा दिवस तुम्हाला अशा प्रकारे चकित करणार आहे जो तुम्ही कधीच केला नसेल. अपेक्षित तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्काराने भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा, खरे प्रेम येत आहे, कारण तुम्ही स्वामींचे लाडके भक्त आहात आणि स्वामी तुमच्यावरती खूप प्रेम करतात. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हळूहळू का होईना प्रेमास पात्र ठरत आहात. गुंतागुंतीची गर्दी नाही, स्थिर सुसंगत तू त्या प्रेमाला पात्र होत आहेस. ज्याला तुमच्याबद्दल खात्री आहे, ज्याची तुम्हाला खात्री आहे, अशा व्यक्तीला तुम्ही हा संदेश शेअर करा. देव साक्षात तुम्हाला म्हणत आहे, आता तुम्हाला आनंदी होण्याची वेळ आली आहे. तुम्ही तुमचा कठीण काळ ओलांडला आहे. आतापर्यंत तुम्हाला चमत्कार वाटू लागले असतील. तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडे लागले आहे. होय, मी तो आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत, निरोगी आणि आनंदी होण्यासाठी निवडले आहे. त्यामुळे तुम्ही आता चिंता करणे सोडून द्या, दुःखात राहणे सोडून द्या. देव जे करत आहे ते तुमच्या कल्याणासाठीच करत आहे. जर तुमचा तुमच्या देवावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका.
कृपा होणे म्हणजे देव आपल्याला चांगल्या गोष्टी देणे ज्याच्या आपण पात्र ना असतो. दया म्हणजे जेव्हा तो आपल्याला वाईट गोष्टींपासून वाचवतो ज्याचा आपण पात्र असतो. आशीर्वाद असतो जेव्हा तो दोघांवर उदार असतो. खरेच त्याचे आभार मानण्याची, आपले करण्याची ही गरज असते. आपला विश्वास कधीच संपू शकत नाही. देव सर्व वेळ आल्यावर चांगलंच करत असतो. देवाचे आपल्यासाठी काय केले आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. एखादी गोष्ट मनासारखी झाली नाही तर देवाला दोष देणे थांबवा. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा विषयावरती बोलणार आहे ज्यामुळे तुमच्यात खूप काही बदल चांगले घडून येतील आणि तुमच्यापासून दूर कोणी जाणार नाही, तुमचा गैरफायदा सुद्धा कोणी घेणार नाही. लोक तुम्हाला खूप बुद्धिमान समजतील आणि तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकता. जे लोक तुमच्यावर जळतात ते तर अजून जास्त जळतील आणि तुमचा स्वभाव असा होईल की ते लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असतील, जवळ असतील, ते तुमच्यापासून कधीच दूर होणार नाही, धोका देण्याचा विचार सुद्धा करणार नाहीत. तर अशा काही गोष्टी आज ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही शेवटपर्यंत ऐकावेत. त्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांमध्ये असतात, पण त्याचा वापर कसा करायचा हेच आपल्याला माहीत नसतं. सर्वात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे स्माईल ठेवणे, आनंदी राहणे, चेहरा हसतमुख ठेवणे. चेहरा हसतमुख ठेवणे म्हणजे बावळटासारखे सारखं हसत राहणे नाही. स्माईल ही तुमच्यावर खूप प्रभाव टाकत असते. जर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, हसू असेल, आनंद असेल तर लोक तुमची स्माईल पाहून तुमच्यावर जळतात आणि हेच खूप महत्त्वाचा पॉइंट आहे. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी हसू आलं पाहिजे. तुम्ही हरलेले जरी असलात, जर तुम्ही एक स्माईल दिली तर ते लोक तुमची स्माईल पाहून अजून जास्त जळतील. लोकांचं कामच आहे जळणं आणि आपलं काम आहे खुश राहणं, आनंदी राहणं. तुम्ही खुश राहा. लोक लगेच विचारतात, एवढा खुश का आहेस, काय झालं आहे? लोकांची मानसिकताच तशी असते. कुणाचं चांगलं होत असेल तर त्यात अडथळा निर्माण करतात. मग करू द्या ना त्यांना त्यांचं काम. आपण मात्र एक स्माईल द्यायची म्हणजे ते अजून जळतील आणि राख होतील. आणि त्यासाठी तुम्हाला रोज निरोगी राहावं लागेल, तुम्हाला चांगलं आनंदी राहावं लागेल, निदान तुम्हाला प्रयत्न तरी करावा लागेल. मग जेव्हाही तुम्ही स्माईल कराल तेव्हा जळणारे बरोबर जळतील आणि तुम्हाला सपोर्ट करणारे तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाही. आणि स्माईल केल्याने आपला नेहमी फ्रेश फील होईल. त्यामुळे आपले मन नेहमी चांगले विचार करते. त्यासाठी तुम्ही रोज स्माईल करा आणि आनंदी राहा, कारण देवाने आपल्या आपल्याला हे आयुष्य, एवढं सुंदर आयुष्य हे दुःखात घालवण्यासाठी नाही दिलेलं, ते एक आनंदाने जीवन जगण्यासाठी दिलेलं आहे. तर मग आपण ते एवढं सुंदर आयुष्य, अनमोल आयुष्य दुःखात का घालवायचं? सहमत असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा व्हिडिओ अशा तुमच्या मित्राला, आपल्या आप्तजनांना शेअर करा जे सतत दुःखात राहतात, टेन्शनमध्ये राहतात.
दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही वाय वायफळ बडबड करू नका. दुनियेचा एक रूल आहे, टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट. तुम्ही लोकांना जेवढी रिस्पेक्ट देता तेवढीच ते तुम्हाला देतात. आपण आपल्या बोलण्याने सगळं जग जिंकू शकतो, पण फालतू बोलण्याने आपणच फालतू बन बनतो. म्हणजे तुम्ही बोला पण किती, त्याला काही लिमिट असते. लोकांना तेवढंच सांगा जेवढी सांगायची गरज असते आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करतात. तुम्हाला तर एक गोष्ट माहीतच असेल की तुम्ही लोकांना जेवढी व्हॅल्यू देता, रिस्पेक्ट देता, तेवढेच ते लोक तुम्हाला पण देतात. त्यासाठी आपलं फालतू बोलणं बंद करा, कारण आपल्या फालतू बोलण्यात आपली व्हॅल्यू, आपली इमेज ही कमी होत असते. नेहमी आपल्या बोलण्यावर विश्वास ठेवा आणि तितकेच बोला जेवढे कामाचे आहे. मित्रांनो, ॲटिट्यूड ठेवणं हा खूप महत्त्वाचं. ॲटिट्यूडबद्दल बरेच लोक विचारले विचारतात की आपला ॲटिट्यूड म्हणजे स्वभाव हा कसा असला पाहिजे, ज्याने आपला ॲटिट्यूडमुळे आपला चांगला प्रभाव पडेल, आपली चांगली ओळख निर्माण होईल, लोक चार चौघात आपल्याला चांगली इज्जत देतील आणि आपले मित्र, नातेवाईक, घरचे, बाकीचे हे लोक आपल्याला कधीही कमी समजणार नाहीत. त्यासाठी हा संदेश तुम्ही अजून लाईक केला नसेल तर लाईक करा. ज्याला आपण ॲटिट्यूड म्हणतो तो असा पाहिजे की लोक आपल्याला कधीच कमी आणि कमजोर समजणार नाही. त्यासाठी तुमचे विचार हे पॉझिटिव्ह असले पाहिजे. नेहमी आपल्या विचारांना पॉझिटिव्ह ठेवा आणि पॉझिटिव्ह राहा. आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी असे स्वामींचे आशीर्वाद रूपी संदेश ऐकत राहा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा आपण बोलतो ते शांत बोला आणि विचारपूर्वक बोला. बोलण्यापूर्वी विचार करा. बोलून विचार करण्याची आणि नंतर पश्चाताप करण्याची वेळ येऊ देऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वामींवरती सुद्धा, कारण आपले स्वामी आपले कधीच एकटे सोडत नाही, ते सदैव आपल्या पाठीशी असतात. फक्त आपला विश्वास आपल्या देवावरती असेल आणि आपल्या स्वतःवरती असेल तर आपल्याला या जगातली कोणतीच शक्ती हरवू शकत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.